सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात शिकलेले डॉक्टर ओळखीचे होते. दोघांच्या वयामध्ये सात ते आठ वर्षाचा फरक होता आणि हा फरक असला तरीही आम्ही बऱ्यापैकी ते मी बऱ्यापैकी त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असायचो. एका जिल्ह्यातील दुर्गम भागात त्यांची बदली झाली. नवीन ठिकाणी स्वागत वगैरे झालं. पाच सहा महिन्यांनी गावात जत्रा होती. त्यामुळं जत्रेला घरोघरी मटणाचा बेत. गावातील अनेकांनी त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलेलं. हे महोदय कोणाच्याही घरी जेवायला गेले नाहीत. त्यामुळं रात्री एकाने डब्बा भरून डॉक्टरांच्या घरी दिला. त्यांच्या बायकोनं तो स्वीकारला. डॉक्टर शाकाहारी आणि बायको मांसाहारी. वैद्यकीय क्षेत्रात अभ्यास करताना व काम करताना किमान कुठल्या पदार्थामध्ये, कुठल्या अन्नपदार्थामध्ये काय घटक असतात हे शिक शिकवलेलं असतंच. तरीही तरीही या महाशयांना मांसाहाराबद्दल प्रचंड घृ प्रचंड घृणा. त्यामुळं घरात नॉनव्हेज बनायचा विषयच नव्हता. नवरा हॉस्पिटलमध्येच नवरा हॉस्पिटलमध्येच आहे हे बघून बायको घरात जेवणाचा डबा उघडून जेवायला बसली. निम्माहून अधिक तिचं जेवण झालं आणि दारावर थाप पडली. दरवाजावर थाप पडल्यावर ती बाहेर जाऊन बघते तर ते साहेब घरी आले, म्हणजे तिचा नवरा घरी आलेला. बायकोनं तसं डबा आणि ताट उचलून उचलून ठेवत धुतला हात धुतला हात धुतला आणि आणि दार उघडायला गेली. घरात पाऊल टाकताच वासावरून डॉक्टरांना समजलं घरात मटणाचा घमघमाट आहे. तळपायाची आग मस्तकात गेली आणि दोघांच्यात वाद सुरू झाले. बोलता बोलता डॉक्टर म्हणाले, मटणाऐवजी गु का नाही खात? तेवढाच बाकी आहे. खरं तर हे वाक्य त्यांच्या बोलण्यात अनेकदा येत असायचं. हॉस्पिटलच्या कारभारातही एखाद्याकडून काम करायचं राहून गेलं की हेच वाक्य असायचं. मटण खाणारे माणसं पाहून डोक्यात तिडीक जाणाऱ्या ह्या बाबांना बायको मात्र मांसाहारी केली होती. विषय इथंच थांबला नाही. दुसऱ्या दिवशी डबा देण्यावर जाळ निघाला. दुसऱ्या दिवशी डबा देणाऱ्यावर जाळ निघाला. डबा द्यायची हिंमतच कशी झाली? त्यालाही परत तेच वाक्य ऐकवलं. पण तो गडी मात्र जरा सनकी असावा. त्यानं घट त्यानं घटना गावातील काही मंडळींना सांगितली आणि दोन तीन दिवसांनी डॉक्टरांच्या केबिनमध्ये या वाक्यावरून जाब विचारण्यात आला. आंदोलन आंदोलन म्हणून त्यांच्यात आंदोलन म्हणून त्यांच्याच तोंडात विष्ठा घालण्याचा प्रयत्नसुद्धा झाला. पण वडीलधाऱ्या पण काही वडीलधाऱ्या मंडळींनी समजावलं. डॉक्टरला डॉक्टरला या बाबतीत समान समाधानकारक उत्तर देता आलं नाही. तर वर तक्रार करण्याचा करण्याचा दट्ट्याही दिला. इतके दिवस हे सगळं खपून इतके दिवस हे सगळं खपून जात होतं. बायकोलाही सवय झालेली. पण बाहेरची मंडळी कोण कशाला कोण कशाला ऐकून घेणार आहे? डॉक्टरांना जाम टेन्शन आलं. वर केस गेली तर उत्तर काय देणार? मित्रमंडळीला फोन करून सल्ला विचारला. सगळे त्याला हे सांगत होते की आपण जे बोललो ते चुकीचं होतं, एवढं तरी निदान कबूल कर, विषय संपून जाईल. पण डॉक्टर तयार नव्हता. शेवटी बायकोने येऊन लोकांपुढे चूक कबूल करून शेवटी बायकोने शेवटी बायकोने येऊन लोकांपुढे चूक कबूल करून विषय मिटवला. आजही ते डॉक्टर सरकारी सेवेत आहेत. काल एका ठिकाणी परत त्यांनी अशीच अशीच काशी केल्याने हे सगळं आठवलं. जोपर्यंत एखादी व्यक्ती त्यांच्या तोंडात विष्ठा कोंबत नाही तोपर्यंत अशी मंडळी सुधारत नाही असं दिसतंय. एखादी व्यक्ती आपल्यापेक्षा वेगळा आहार घेते म्हणून त्यांना विष्ठा खावी ही मानसिकता एका घृणेतून येते. तुम्ही शाकाहारी असाल, मांसाहार करत असाल, व्हीगन असाल किंवा दुस अजून दुसरं काही असेल, आपल्याला आपापल्या शारीरिक स्वास्थ्यानुसार, आवडीनुसार प्रत्येकजण खात असतो, आहारशैली स्वीकारत असतो. त्यामुळे इतर गोष्टीबद्दल आकस, घृणा ठेवायची काहीच गरज नाही. एखादा पदार्थ आपण खात नाही तर त्याच्यापासून लांब राहावं इतकंच. बाकी अशी मंडळी आपल्या आसपास कायम असतात.